नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अहमदनगर सोयाबीन लोकल आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक एकशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे बासष्ट रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक तेराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे छत्तीस रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक एकशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल.
अमरावती सोयाबीन लोकल आवक दोन हजार तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. अंमळनेर सोयाबीन लोकल आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार आठशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदाशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकराशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल. तेलरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे बेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे तीन रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. तरी होते सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार.